अजित गायकवाड हे प्रामाणिकपणे काम करणारे नेते असल्याने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार असल्याचं पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं.
Republican Party of India Athawale गटाच्या महामेळाव्यात पालकमंत्री विजयकुमार देशमुख बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर रिपाईचे जिल्हाध्यक्ष अशोक सरवदे, नगरसेवक रवी गायकवाड, नारायण बनसोडे, रिपाईचे शहर संघटक अजित गायकवाड, विजय डोंगरे, नगरसेविका वंदना गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना पालकमंत्री विजयकुमार देशमुख म्हणाले की, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अजित गायकवाड यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं असल्याचं त्यांनी सांगितलं.
मी सातत्यानं अजित भाऊंच्या बरोबर किंवा माझ्याबरोबर अजित भाऊ असं सातत्याने या बेरजेतून काम करत आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. एवढं सांगू इच्छितो की काम भाऊला माहीत आहे, तो उपस्थित असले सगळ्यांना माहीत आहे. जो खरंच प्रामाणिकपणे काम करत असतो त्याच्या पाठीमागे उभा राहणारा मी एक प्रामाणिक कार्यकर्ता. गोरगरिबांचा हा केंद्रबिंदू मानून ज्यांनी काम करत राहिला असं अजित भाऊंच्या वेळी उबाळे साहेबांनी सांगितलं की भाऊंच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभा राहा. मी उबाळे साहेब सांगू इच्छितो की भाऊच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा राहीन आणि एवढंच नाही तर भाऊ बरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे मी उभा राहीन आणि तुम्हाला दिलासा देतो की पालकमंत्री म्हणून चांगल्या कामाबरोबर मी कायमचा असतो आणि भाऊ बरोबर आणि तुमच्या सगळ्याबरोबर राहणार आणि पुन्हा एकदा आपल्या या मेळाव्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष अशोक सरवदे, अजित गायकवाड, रवी गायकवाड आदींची भाषणं झाली.
त्यामुळं मी ताटमानेनं या मोहोळ तालुक्यामध्ये मित्रांनो काम करण्याची भूमिका घेतली, अनेकांना बुडबुड आणण्याचं काम केलं. एवढा दिवस मी या तालुक्यामध्ये राजकारण करत असताना कधीही पक्षाच्या विरुद्ध काम केलं नाही आणि तुम्ही आता 2 दिवसात मला पक्षाच्या विरुद्ध काम करण्याची भूमिका तुम्ही म्हणताय की चुकीच्या पद्धतीने म्हणताय. अरे तुम्हाला पक्ष नाही, तुम्हाला नेता नाही, फक्त तुम्ही वन मॅन शो एवढंच काम तुम्ही केलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं यापुढे आम्ही चालू देणार नाही. कुटुंबावर सुद्धा या आघात झाला, परंतु अशोक कधी या गोष्टीला कधी डगमगलेला नाही आणि म्हणून करता ह्या मेळावा यशस्वी होणे म्हणून अनेक मार्गाने त्यांना अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळेला कार्यकर्त्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, महात्मा फुलेचे कर्ज प्रकरण तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही इकडे तिकडे न जाता आमच्याकडेच राहा. आणि मित्रांनो, ज्या ज्या वेळेला ह्या नियोजनाच्या बैठकी झाल्या तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाण्याचा योग आला, त्या त्या ठिकाणी त्यांना तोंड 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 पाडून यावं लागलं, कारण त्या ठिकाणी माझ्या तर तालुक्यात 8 लोक फक्त होती त्यांच्या मिटिंगला. या ठिकाणी एक शासकीय समिती आहे, ती जिल्हाधिकाऱ्याच्या अंडरमध्ये एक समिती आहे आणि त्या समितीच्या मार्फत या अर्जाची छाननी केली जाते.
आणि त्यानंतरच कर्ज प्रकरण मिळालं जाते मित्रांनो. आणि ही प्रक्रिया पूर्ण व्हायला मार्च उजाडे आणि तोपर्यंत लोकसभेची आचारसंहिता लागली तर एकालाही कर्ज प्रकरण मिळणार नाही.
भारतीय जनता पार्टी संघ युती केल्यानंतर 10-10 हजारच्या फरकाने निवडून आलो. हा सर्व आशीर्वाद सर्व आंबेडकरी जनतेचा आहे. आज आम्ही आठवले साहेबांसंगच राहणार आहे. जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत आम्ही निळा झेंडा सोडणार नाही. आम्ही निळ्या झेंड्याखालीच राहू. काही लोक म्हणतात, सांगतात, बोलतात, आज भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आरपीआयची युती झाली म्हणून आज गेली 30-40 वर्ष माझ्या प्रभागात आमच्या नगरसेविका वंदना गायकवाड निवडून आल्या. आज माझ्या प्रभागात 40 वर्षापासून ज्या उघड्या गटारी होत्या ते बंद करण्यात आम्ही सक्षम झालो. आज आम्ही निवडून आलेले असताना केवळ 2 वर्षात 5 कोटी रुपयाचा निधी खर्चून आज वार्डातील संपूर्ण.
यावेळी इतर मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
एक आपण सोलापूरमधून बाहेर पडा. ताई आता या ठिकाणी खंबीर आहे, सक्षम आहे. आपल्याला सोलापूरमधून बाहेर पडावं लागेल. संपूर्ण सोलापूर जिल्हा SR गायकवाडचा मुलगा जिल्ह्याचं नेतृत्व करा येतोय म्हणून संपूर्ण सोलापूर जिल्हा डोळे लावून तुमच्याकडे बसलेला आहे. आणि तुम्हाला सोलापूर जिल्ह्याची चिंताच नाही, तुम्ही सोलापूरमध्ये मशगूल झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला या सोलापूरच्या या छोट्या एरियातून, सोलापूरच्या छोट्या शहरातून तुम्हाला बाहेर पडावं लागेल. विश्व या ठिकाणी मोठा आहे, जिल्हा या ठिकाणी मोठा आहे. स्वतःसाठी तुम्हाला जगता येणार नाही. तुम्ही बाबासाहेबांचे वारसदार आहे, तुम्ही SR गायकवाडचा पोरगा आहे, तुम्हाला जगावं लागेल. जे जीवन SR गायकवाडनी समाजासाठी जगलं, स्वतः पत्करला, अन्यायाला विरोध केला, स्वतःचा जीव धोक्यात घातला, तर महाराष्ट्र या पातळीवर एकच SR Gaikwad होऊ शकतो, दुसरा SR Gaikwad होऊ शकतो.
राज्यामध्ये सन्माननीय आठवले साहेब एखाद्या मेळाव्याचं आयोजन करतात त्यावेळेस प्रोटोकॉल म्हणून राज्याचे मुख्यमंत्री हे तुम्हाला त्यांच्यासोबत असतात. जर आजपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टीचा महामेळावा या ठिकाणी होत असेल आणि रिपब्लिकन पार्टीचा या ठिकाणी मेळावा होत असताना पालकमंत्री नामदार विजय विजय देशमुख साहेब यांना या ठिकाणी पालकमंत्री बोललो असेल तर हा मेळावा भारतीय जनता पार्टी प्रणित कसं काय होऊ शकतो? तुम्ही राज्याचे सरचिटणीस आहात, तुम्हाला घटनात्मक सांगतो की माहिती असली पाहिजे. जर पक्षाचा प्रोटोकॉल सांभाळून या ठिकाणी आम्ही नामदार विजयकुमार देशमुख यांना बोललो असेल तो पक्षाचा प्रोटोकॉल म्हणून त्या ठिकाणी बोललेला आहे. त्यामुळे मी या ठिकाणी विनंती करणार आहे, या ठिकाणी नंदकुमार केंगार साहेबांचं तुम्हाला भाषण ऐकायचं आहे. त्या ठिकाणी नंदकुमार केंगार साहेब या ठिकाणी सांगतो की गेल्या 43 वर्षापासून रिपब्लिकन पार्टी आणि दलितांच्या सोबत काम करत आहेत.
याला पण एकच व्यक्ती कारणीभूत आहे, आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे, मी सांगण्याची गरज नाही, मी कुणावर टीका टिप्पणी करत नाही.
हा मेळावा सगळ्यांची मतं जाणून घेण्याचा आणि सगळ्यांना एकत्र करण्याचा आहे, कुठल्याही एका व्यक्तीवर टीका करण्याचा नाहीये. मला जास्त काही बोलता येत नाही, पण जेवढं जमतं तेवढं बोलते. काका, तुम्ही म्हटलात की अजित गायकवाडांचं नाव घ्या. अजित भाऊ मी म्हणत नाही, अजित गायकवाडांमुळेच आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे एवढी लोक आपल्यावर प्रेम करणारे आहेत, ही बाकीच्यांना कळलेले आहेत, त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. या
आज रिपब्लिकन पक्षाचा 30-30 40-40 वर्ष या ठिकाणी काम केलेले कार्यकर्ते तुमच्या पाठीशी आहेत. रामदासजी आठवले साहेबांचं नेतृत्व हे तुमच्या पाठीशी आहे. आम्ही रामदासजी आठवले साहेबांचे कार्यकर्ते आहेत. आम्हाला आठवले साहेबांनी कधी जवळ ये म्हणून सांगितलं नाही, म्हणजे आम्हाला कधी येऊ नको म्हणून साहेबांनी सांगितलं नाही. आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला साहेबांच्या जवळ जाऊन बसतो. एक मनमिळाऊ नेतृत्व, एक मोठ्या मनाचा नेता आपल्याला या चळवळीला लाभलेला आहे. रामदास आठवलेंचा हात आपल्याला बळकट करण्यासाठी यापेक्षाही हे तो टेलर आहे, ये तो अजित भाऊ ये टेलर है, पिक्चर अभी बाकी है.
हे दोन चार ते फुटून गेले मंडळी ना सोलापुरातले, काय ते वडापाववरचं बिर्याणीवरचं गडी साहेब स्वतः त्यांना नाव घेऊन म्हणलं बरं का, त्याच्या विरोधात आता निर्णय घेतो म्हणला राणे साहेब त्याच्या विरोधात. पण तुम्ही संघाला किती दिवस स्टँड राहताय ती मला सांगा म्हणला. तुम्ही फुटून अजून दोघं चौघं तयार करता आणि मला निर्णय घ्या निर्णय घ्या म्हणताय. आठवले साहेबाला त्याचं बरं वाटतंय, आम्ही 4-5 वेळा चर्चा करायला गेलोय. आठवले साहेब आमच्यापेक्षा त्याच्यावर जास्त चिडते आठवले साहेब. पण का करायचं, खमकं नेतृत्व आता पण त्यांना मिळलं नाही सोलापूर जिल्ह्यातनं. आता अजित गायकवाड मिळले, आता आठवले साहेब आता इथनं पुढे त्यांचं ढिलं काम नाही आता. त्यामुळे येणाऱ्या निवडणूक असो नाहीतर सोलापूर जिल्ह्याचा आरपीआयचं राजकारण असो, काय असेल ते आम्ही सगळ्यांनी आणि तुम्ही सगळ्यांनी प्रत्येक तालुक्याच्या वतीने आम्ही ग्वाही देतो की इथनं पुढे आरपीआयचं काय का असं सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून आम्ही अजित गायकवाडकडे सगळं सूत्र दिले. इथनं पुढे सगळ्याच कार्यकर्त्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं.
कळलं? तेव्हा माझी एकच नम्र विनंती आहे की आजची जी आपली तरुण पिढी जी आहे एकदम संघटित व्हा, एकमेकाच्या बद्दल द्वेष निर्माण करू नका, आपल्या आपल्यात शर्यत निर्माण करू नका. तेव्हा अजित भाऊ, आज तुम्हाला सांगतो, मी आजपर्यंत बोललो नसतो, पण काल आजच्या न्यूजपेपरमुळं मला बोलावं लागतंय.
आपण आठवले साहेबांच्या विरोधात अजिबात नाही, पक्षाच्याही विरोधात नाही. मग ते कोण आमच्या वर कारवाई करणारे आहेत, कोण गुन्हे दाखल करणारे आहेत? अजित भाऊ, मी ठाम जनतेच्या समोर तुम्हाला सांगतो की हा भालेराव सिंबा तुमच्या पाठीशी आहे.
या मेळाव्यास रिपाईचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.